मैत्रिणींनो, पार्सल किती छान आहे बघा. थंडीसाठी पार्सल बोलवले आणि काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हाय मैत्रिणींनो, मी मी आहे Nita Ghongade, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर कामं वगैरे आवरले, माझं किचन वगैरे झाले आणि आता आले पार्सलवाले. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे याच्यामध्ये काय आहे. फोटो पण काढा एक पोस्ट मारणार.
अरे काय पाहत नाही काय नाही. अरे किती छान सुविधा होती याला, भरलं की फाडायचं. हे इकडं पाय,
माव व्हिडिओ चालेल ना.
हे हे इथं पाय, हे इकडं बघ, हे किती छान सुविधा होती. अरे देवा, हिनं फाडून टाकलं, पाहत नाही काय नाही. याऊ हे छान
छोटं वाटायले का मी? छोटं वाटायले मला. अरे हो, छोटे.
फाडलं नाही ना डायरेक्टच याला.
तर मी घरी कुत्र्याचं पिल्लू म्हणजे छोटा पप्पी का घेऊन आले त्याचं मी तुम्हाला कारण सांगते. एक कुत्री आहे ना, तर तिचं पिल्लू आम्ही त्या दिवशी घेतलं, पण ते पण थोडंसं व्हायरस झालं होतं, बिमारी काहीतरी होती, त्याच्यामुळे ते नेऊन ठेवलं. आणि याच्यानंतर तिला पाच सहा पिल्ले झाले होते बघा. तर हे जे इथं दिसतंय ना झोपलेलं, तर हे सकाळी सकाळीच काय झालं, जे सी बी याला तुडून गेली. तर त्याचं एक म्हणजे फिरू लागली खूप, तर मलाच कसं तरी वाटलं. तर त्याच्यामुळं मी तिचं एक पिल्लू आणलं आणि त्याला घर दिलं. तर आईच्या इकडची झाली होती सकाळ आणि चहा वगैरे बाहेरच करून बाहेरच करून पिला. आणि इथं हदक्याची जी पानं आणली होती ना, तर ती तर मैत्रिणीला दिली होती आणि नंतर त्या काकूनी आम्हाला हदक्याची फुलं दिली होती. इथं आई करते चकल्या, तिनं सगळं चाय वगैरे होईपर्यंत सगळा उंडा चुरून ठेवला. तिला म्हणलं होतं बाई मला एखादी रेसिपी टाकू दे, तर तिनं केली याची. तर इथं चकल्या वगैरे आम्ही करून ठेवल्या. तर याच्यानंतर सगळ्या चकल्या वगैरे झाल्या. तर शंकरपाळी जे बाकी होते ना, तर ते मी तळून घेतले आणि थोडेसे उंडा शिल्लक होता, तर त्याचं मी थोड्या वेळानं करणार आहे. तर इथे आता मी जे चकल्या म्हणजे करून ठेवल्या होत्या दीदीने आणि आईने, तर ते मी आता पूर्ण अशा तळून घेते.
बाबाची फायनली बास तयार झाली.
तर बाज वगैरे सगळे तयार करणं झालेली आहे बाबाची, कारण आईला बाजीशिवाय झोप येत नाही.
पाहू दे, पाहू दे कसं करायला, पाहू दे. मग देखत नाही.
त्याच्यानंतर हे जे किचन आहे आईचं किचन आहे, तुम्हाला किचन दाखवते मी, किचनचा टूर.
कुठे गेला, कुठे गेला? इकडे ये, इकडे ये रे.
तुम्हाला तर होम टूर पण दाखवला नाही आहे मी, कारण वेळच मिळाला नाही मला तिथं. तर चकल्या वगैरे अर्ध्याच्या वर झालेले आहेत तळणं आणि मस्त अशा तळलेल्या आहेत. मी असा आणि मला सगळ्यात सोपी रेसिपीची स्नॅक्स असं आवडते. दिवाळीचा जो फराळ सोप सगळ्यात सोपा आवडतो ना, आहे ना, तर तो मला चकली खूप आवडते. चकली सगळ्यात जास्त चकली आणि करंजी सगळ्यात अवघड वाटते मला. तर इथं बटाटे वगैरे केले, आईला उपवास होता. तर इथं आता साबुदाणा भिजू घातला. तर मी आता करता इथं बट याची उसळ साबुदाण्याची. तर इथे बाबाची लेकरांची चालली आहे मस्ती. आता शशांक बोलतोय काहीतरी. तर मग एकमेकाची अशी हे चालते, काय म्हणतात, भांडण, या घरातलं त्या घरात, त्या घरातले त्या घरात. तर इथं शशांक यश म्हणतो बाबा थोडंसं लुडो खेळू. मी पण म्हणलं थोडंसं एका जागी बसा, म्हणजे मस्ती होत नाही, कारण बाहेरच बाहेर शेजारीच एक दुःखद घटना घडली होती. तर त्याच्यामुळे म्हणलं लेकरं फटाके वगैरे फोड लागली आणि गोंधळ हे ते तर चांगलं वाटत नाही ना, कारण तिकडं खूप असे म्हणजे जो माणूस होता ना, तर तो मुंबईला होता राहायला. तर असा छोटासा ब्लॉग आहे meesho meesho शॉपिंग, थोडंसं किचन टूर दाखवलं मी तुम्हाला आणि ब्लॉग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.